एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईकडे धडकणार मराठा भगवे वादळ. सांगली जिल्ह्यात नुकताच मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते जरांगेदादा पाटील यांचा सांगली दौरा पार पडला. या दौऱ्यामुळे संपूर्ण सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते नव्या ऊर्जेनं व प्रेरणेनं भारले गेले असून त्याचा परिणाम म्हणून आगामी मुंबई मोर्चासाठी मिरज विभागातून हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते गुप्त मार्गानं मुंबईकडे प्रस्थान करत आहेत. या मोर्चामध्ये सर्वात मोठी कार्यकर्त्यांची फळी ही मिरज पूर्व भागातून रवाना होत असून पश्चिम महाराष्ट्रामधील मराठा समाजाच्या या ऐतिहासिक आंदोलनाला सर्वाधिक बळ देण्याचं कार्य सांगली जिल्ह्यानं केलंय हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. या लढ्याला दिशा आणि बळ देण्यासाठी विलासकाका देसाई मिरज पूर्व नेते व अशोक दादा शिंदे मराठा समाज नेते यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज एकवटून जरांगे दादांच्या मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी मुंबई मोर्चात ऐतिहासिक उपस्थिती दाखविणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारा हा मोर्चा आता मराठा भगवे वादळ ठरणार असून मिरज पूर्व विभागाची फळी या वादळाचं नेतृत्व करणार असल्याचं चित्र दिसत आहे.
आमच्या अठ्ठावन्न लाख नोंदी शिंदे समिती संप मुदत संपत आली होती. शिंदे समितीची अहवाल दिलेला नव्हता. आता त्या अहवाल सुद्धा अठ्ठावन्न लाख नोंदीचा दिल्यामुळं आता आमच्या अधिकृत अठ्ठावन्न लाख नोंदी झाल्यात. देव जरी आला आणि कसला विरोध करणारा त्याचा बाप बी आला आणि त्याचा आजा बी त्यांनी वरून आणला, आमच्या नोंदीला आता धक्का लागत नसतो, कारण आता त्या अधिकृत झाल्यात. तसंच शिंदे समितीकडे गेल्याच्या नंतर गॅजेट त्यांनी अहवाल दिल्यावर आता तो सरकारने स्वीकारायचा असतो आणि मग कायदा पारित करायचा असतो. याच्यापेक्षा अभ्यासक कुणीच नाही. गणिताच्या शिक्षकाने गणिताचाच पिरियड घ्यायला लागतो, इतिहासाच्या शिक्षकाने इतिहासाचा पिरियड घ्यावा लागतो, इंग्लिशवाल्यानेच इंग्लिशचा घ्यावा लागतो. दुसऱ्याने शिकून उपयोग नाही. तुम्ही मी म्हणून काहीच उपयोग नव्हता, कारण दोन वर्षात मी बी लई शिकलो. आता काय देतलं थोडं थोडं त्यांनी शिकवलं मला फडणवीस साहेबांनी, त्यांनी सगळ्यांनी कसं आड शिरायते, कसं काय करतात. मी हुकं टाकून हुकं टाकून हुकं टाकून थांबून थांबून गनिमी काव्याने दोन पावलं मागं सर, शांत राहून गेम कर, असं करीत करीत तीन कोटी घातलेत. राहिलेले तुम्हाला एकोणतीसला घालतो. फक्त मराठ्यांना पुन्हा शेवटी सांगतो, हात जोडतो तुमच्या लेकरा बाळासाठी, तुमच्याच लेकरा बाळासाठी तुम्हाला हात जोडतो. एवढ्या वेळेस फक्त काम बाजूला फेकून जेवतं ताट बाजूला लोटा, सणवार काही नाही, सगळे मुंबईकडे चला.